बहिणीच्या अत्याचाराचा त्याने घेतला खतरनाक बदला. जेलमधून सुटल्यावर आरोपीला 10 वर्षांनी मारलं. पहा एका भावाच्या बदल्याची गोष्ट. सध्या बदलापूर प्रकरणानंतर अनेक अत्याचारांच्या घटनांना वाचा फुटतेय... अनेक असे प्रकरण सध्या पाहायला मिळत आहेत... मात्र या सर्व प्रकरणामध्ये एक असं प्रकरण सध्या बाहेर आलंय की ज्याची स्टोरी एखाद्या बॉलिवूडच्या चित्रपटापेक्षाही कमी नाहीये... ही घटना आहे पंजाबमधील कपूरथला या गावची... गावातील ओंकार नावाच्या तरुणाने गावातीलच एका शाळेत जाणाऱ्या चिमुरडीवर अत्याचार केला होता... या तरुणाच्या अत्याचारामुळे या चिमुकलीचा मात्र मृत्यू झालेला होता... आपल्या मुलीच्या अशा प्रकारे जाण्यामुळे पिता सोढीसिंग याला देखील मोठा धक्का बसलेला होता... अगदी काहीच दिवसात पित्याचा देखील या धक्क्यामुळे मृत्यू झाला... यानंतर परिवाराची जबाबदारी आली मुलगा लवप्रीत याच्यावर... त्यावेळी त्याचं वय अवघं 10 वर्षे होतं... मात्र त्याच्या बहीण आणि कुटुंबासोबत घडलेल्या या भयावह घटनेचा मुलगा लवप्रीत याच्या मनावर मोठा परिणाम झालेला होता... हे नेमकं प्रकरण काय आहे, त्या 10 वर्षाच्या मुलाने नेमका काय निर्णय घेतला होता, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका... वर्ष होतं 2015चं. सिंग परिवारातील मुलगी ही नेहमीप्रमाणे शाळेत जात होती... कपूरथला गाव तसं ग्रामीण भागात असल्यामुळे गावात फारशी लोकांची गर्दी नसते... याचाच फायदा उठवून आरोपी ओंकार नावाच्या तरुणाने मुलीचा पाठलाग करायला सुरुवात केली आणि आसपास कुणी नसल्याचं पाहून त्याने मुलीला पकडलं आणि शेजारच्या जंगलात नेऊन तिच्यावर अत्याचार केला... नराधम तरुण ओंकारच्या अत्याचारामुळे मुलीची अवस्था मात्र खूप वाईट झालेली होती... घटनेच्या काही तासानंतर गावकऱ्यांची नजर या जंगलात पडलेल्या मुलीवर गेली आणि त्यांनी तात्काळ मुलीला रुग्णालयात दाखल केलं होतं... मात्र रुग्णालयात पोहोचताच मुलीने मात्र जीव सोडलेला होता... या घटनेची मुलीच्या कुटुंबाला माहिती मिळताच तिच्या कुटुंबावर मात्र आभाळ कोसळलेलं होतं... या घटनेनंतर मुलीसोबत घडलेल्या अशा धक्कादायक घटनेमुळे मुलीच्या पित्याचा देखील मृत्यू झालेला होता...
यानंतर आरोपी ओंकार या तरुणाला न्यायालयाने या प्रकरणी 10 वर्षे कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र 2020 मध्ये कोरोनाच्या काळात त्याची उर्वरित शिक्षा माफ करून प्रशासनाने ओंकार या आरोपी तरुणाला सोडून दिलेलं होतं. यानंतर आपल्या बहिणीच्या मारेकऱ्याला असं गावात हिंडताना पाहून मुलीचा भाऊ म्हणजेच लवप्रीत सिंगची तळपायाची आग मस्तकात जात होती. अशातच 28 ऑगस्ट 2024चा दिवस उजाडला. ओंकारवर लवप्रीत सिंग हा सकाळपासूनच नजर ठेवून होता. तो कुठे जातो, काय करतो याची संपूर्ण खबर लवप्रीतला होती. त्याच दिवशी सायंकाळी नेमका ओंकार हा गावाच्या बाहेर पडला. पाठोपाठ लवप्रीत देखील त्याच्या मागे गेला. अचूक संधी साधून लवप्रीतने ओंकारला निर्मनुष्य ठिकाणी गाठलं. त्यानंतर त्या दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू असतानाच लवप्रीतने कमरेला लावलेला धारदार चाकू काढला आणि थेट ओंकारच्या पोटात खुपसला. ओंकारच्या मृत्यूनंतरही लवप्रीत हा अनेक वार त्याच्यावर करतच होता. त्याच्या मनात ओंकारविषयी इतका राग होता की त्याचा मृतदेह अक्षरशः त्याने छिन्न विछिन्न केलेला होता. ओंकारला अशा भयंकरपणे संपवून भाऊ लवप्रीत सिंगने आपल्या बहिणीवर झालेल्या अत्याचाराचा बदला अशा भयावह पद्धतीने घेतलेला होता. त्यानंतर पोलिसांनी भाऊ लवप्रीत सिंगला अटक केली. मात्र कोर्टात हजर करताना आपण केलेल्या गुन्ह्याचा कोणताही लवलेश लवप्रीत सिंग याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. पोलीस त्याला कोर्टात नेत असताना तो सतत हसत होता आणि आपला बदला पूर्ण झाल्यामुळे विक्टरी साईन करत होता. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.